मी डॉक्टर shashikant khedekar, माजी आमदार, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ, जिल्हा बुलढाणा. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव दोन हजार दोनच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये माझा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय balasaheb thackeray यांचे एक स्वप्न होतं की या जिजाऊ मासाहेबाच्या मतदारसंघावरती एकदा तरी भगवा फडक त्या ठिकाणी भगवा फडकला पाहिजे. खूप प्रयत्न केले या मतदारसंघातील शिवसैनिकांनी. एकोणीसशे नव्वदमध्ये, एकोणीसशे पंच्याण्णवला, एकोणीसशे नव्याण्णवला शिवसेनेने ही या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली, पण फार कमी मतं उमेदवाराला मिळाली. तिन्ही वेळेस जवळपास डिपॉझिट गेले. आणि अशा या मतदारसंघामध्ये अडसूळ साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकल्यानंतर मी सबंध मतदारसंघामध्ये फिरलो, संपर्क केला आणि त्यामुळे दोन हजार चारमध्ये मला नवीन असताना उमेदवारी मिळाली. आणि कधी नव्वद अठ्ठावन्न हजार मतं मी या मतदारसंघामध्ये घेतली. तेव्हाही माझा थोड्याशा मतांनी पराभव झाला, परंतु पराभवाने न खचता मी लोकांच्या संपर्कात राहिलो. त्यावेळेस तर महा त्या विकास आघाडीचं सरकार आलं, काँग्रेस राष्ट्रवादीचं माझे संबंध होते. मला निरोपही आले, भेटायलाही बोलावलं की बुवा आता तुम्ही पडले, परत तिकीट मिळणार नाही, तुम्ही येऊन जा काँग्रेसमध्ये. परंतु मी त्यांना सांगितलं की ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला त्यांच्याशी प्रतारणा मी करणार नाही, मी शिवसेनेमध्येच राहणार. नाहीतर मी काँग्रेसमध्ये गेलो असतो तर मला पदही त्या ठिकाणी मिळाली असती, पुढे एखाद्या वेळेस एम एल सी झालो असतो. परंतु तो विचार मी डावलला आणि शिवसेनेमध्येच कायमस्वरूपी राहण्याचा मी निर्णय घेतला. पराभवानंतरही मी संपर्कात राहिलो. परत दोन हजार नऊला मला उमेदवारी मिळाली, तेव्हाही माझा पराभव त्या ठिकाणी झाला, कारण शिवसेनेचं नेटवर्क या मतदारसंघामध्ये त्यावेळेस काही एवढं विशेष नव्हतं. परंतु दोन हजार नऊच्या पराभवानंतरही मी खूप संपर्कात राहिलो लोकांच्या आणि लोकांची कामं करत राहिलो, लोकांच्या सुखदुःखात सामील त्या ठिकाणी होत राहिलो. वास्तविक दोन हजार चार आणि नऊमध्ये पराभव झाल्यानंतर दोन हजार चौदामध्ये मला उमेदवारी मिळेल की नाही ही शंका मनामध्ये होती, परंतु तरीसुद्धा ज्या मतदारांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केला त्यांच्यासाठी मी संघर्ष करत राहिलो. सुदैवाने माननीय खासदार प्रतापराव जाधव यांच्या विशेष सहकार्याने मला दोन हजार चौदाला उमेदवारी त्या ठिकाणी मिळालीसुद्धा आणि जवळपास वीस हजार मतांनी भाजप सेनेची युती नसतानाही जवळपास वीस हजार मतांनी मी या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी निवडून आलो. shivsena म्हटल्यानंतर सर्वात प्र प्रथम डोळ्यासमोर येतं ते हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय balasaheb thackeray यांचं व्यक्तिमत्व आणि नंतर मग shivsena त्या ठिकाणी सुरू होते. आणि नंतर लक्षात येतं की शिवसेनेचे जे विचार आहेत, विशेषतः अन्यायाच्या विरुद्ध लढणारा पक्ष म्हणून shivsena ही जी ओळख झाली होती, त्यामुळे सुद्धा मी त्या ठिकाणी प्रभावित झालेलो होतो. परंतु निर्णय घेता येत नव्हता. परंतु शेवटी निर्णय घेतला आणि शिवसेनेमध्ये मी त्या ठिकाणी सामील झालो. आता उद्धव साहेबांच्या नेतृत्वाला कंटाळून या महाराष्ट्रातील जवळपास चाळीस शिवसेनेचे आमदार आणि तेरा खासदार eknath shinde साहेबांसोबत निघून गेले. ते का निघून गेले हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. आणि त्यांच्या ज्या व्यथा होत्या त्याही माझ्यासुद्धा व्यथा होत्या. असं असं असतं पहा की एखादा आपला कार्यकर्ता एखाद्या निवडणुकीमध्ये जर पराभूत झाला तर त्याला सपोर्ट करण्याचं काम त्या ठिकाणी नेतृत्वाचं असतं, त्याला हिंमत देण्याचं काम त्या नेतृत्वाचं असतं. पण असं काही त्या काळामध्ये झालं नाही. आणि म्हणून मतदारसंघाचा विकास हेच माझं अंतिम ध्येय आहे. आणि म्हणून माननीय उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस लोकांच्या अपेक्षा वाढल्या की आता आपले उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले ना, आता आपलं हे काम तर झालंच पाहिजे, ही बदली झालीच पाहिजे, माझं हे वैयक्तिक हे काम ते झालं पाहिजे, मतदारसंघामध्ये विकास. पत्रकार आम्हाला विचारायचे की बा तुम्ही आता मुख्यमंत्री तुमचे झाले, तुम्ही काय काम आणले विकासाची या मतदारसंघामध्ये. परंतु दुर्दैवानं ते होऊ शकलं नाही. आमची कधी भेटही त्या ठिकाणी होऊ शकली नाही. त्यांच्या नावाने आम्ही पत्र तयार करायचो, त्यांचे प्रधान सचिव विकास खारगे होते, त्यांच्याकडे ते द्यावं लागायचं. ते सांगायचं मी उद्धव साहेबांशी बोलून घेतो. प्रत्यक्षात कधी असं आमची कधी भेट झाली नाही. परंतु एक दोन वेळेस खासदार प्रतापराव जाधव साहेबांनी अपॉइंटमेंट घेतल्यामुळं एक एक दीड दीड मिनटाची आमची भेट झाली, पण ती अशी उभ्या उभी. परंतु कधी असं आमचं पत्र घेतलं नाही, काय पाहिजे मतदारसंघामध्ये, काय नको, कधी चर्चा नाही, काय नाही. एकाही वीस पत्र दिले होते मी, एकाही पत्राचं उत्तर नाही आणि एकही काम या मतदारसंघाच्या विकासासाठी त्या काळात झालं नाही. आणि मग या मंडळींनी जसा निर्णय घेतला तसाच मी त्या ठिकाणी निर्णय घेतला तिकडे जाण्याचा. कारण मी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये लोकप्रतिनिधी होतो, आमदार होतो. eknath shinde साहेबांकडे नगर विकास खातं होतं आणि त्याही काळात त्यांनी सर्व आमदारांना एखाद्या मुलाप्रमाणे सांभाळलं. एखादं काम घेऊन गेलो तर निश्चितपणे त्यांनी ते कामच केलं. एक उदाहरण सांगेल मी तुम्हाला. माझं साखरखेर्डा ग्रामीण रुग्णालयाचा इश्यू अनेक वर्षापासून प्रलंबित होता. सभागृहामध्ये दोन वर्ष भांडलो, बोललो. तत्कालीन मंत्री आरोग्य खात्याचे दीपक सावंत होते, त्यांच्याकडे बैठका घेतल्या, परंतु ते काही मंजूर झालं नाही, निधी काही मिळाला नाही. परंतु माझ्या नशिबानं काही महिन्यांसाठी हे खातं त्यांनी राजीनामा दिला आणि हे खातं माननीय आमदार eknath shinde साहेबाकडे गेलं. आणि दुसऱ्या दिवशी मी त्यांना पत्र दिलं, म्हटलं साहेब माझ्या मतदारसंघातला सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की साखरखेड्याला ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे. त्याची एस्टिमेट कॉस्ट होती अठरा कोटी. त्यांनी सचिवांना फोन केला की माझ्या अधिकारात किती आहे, ते म्हणे साहेब पंधरा कोटी. चौदा कोटी पंच्याण्णव लाखाचं एस्टिमेट करून ताबडतोब सबमिट करा.
तीन दिवसात एस्टिमेट सबमिट झालं आणि आठच दिवसामध्ये साखरखेडा ग्रामीण रुग्णालयाला चौदा कोटी पंच्याण्णव लाख रुपये त्यांनी मंजूर केलं. मी त्याचं भूमिपूजनही केलं आणि त्याचं कामही आज पूर्णत्वास जात आहे. म्हणजे असं आमदारांकडे लक्ष देणारा, अडचणी सोडवणारा असं व्यक्तिमत्व म्हणून आमदार एकनाथ शिंदेकडे त्याही काळामध्ये आम्ही पाहत होतो. आणि आता तर ते मुख्यमंत्री झाले होते आणि म्हणून जसं बाकीचे आमदार चाळीस आमदार तेरा खासदार गेले तसं मी पण त्यांच्यामध्ये सामील झालो आणि तुमचा विश्वास बसणार नाही. एक माजी आमदार असतानासुद्धा या मतदारसंघामध्ये जवळपास साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्यांनी मला या मतदारसंघासाठी नि निधी दिला आणि या मतदारसंघाचा मला विकास करण्याचं त्या ठिकाणी भाग्य मिळालं. निश्चितपणे मागच्या काळामध्ये विदर्भाकडे फार दुर्लक्ष झालं आणि विदर्भ हा विशेषतः सिंचनाच्या बाबतीमध्ये फार मागे पडला, फार मोठा अनुशेष त्या ठिकाणी होता. परंतु भाजप सेनेच्या काळामध्ये सुद्धा भरीव निधी माननीय आमदार तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी त्या ठिकाणी दिला आणि बराचसा बॅकलॉग त्याच काळामध्ये भरून काढण्याचाही प्रयत्न त्या ठिकाणी झाला. आणि माननीय आमदार eknath shinde साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनीसुद्धा विदर्भाकडे विशेष असं लक्ष त्या ठिकाणी दिलं आणि जे जे कोणते प्रकल्प अपूर्ण राहिले असतील त्यासाठी सुद्धा निधी देण्यासाठी त्यांनी पुरेपूर त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. आमच्या जिल्ह्यातला एक जिगाव प्रकल्प असेल, चांगल्या पद्धतीचा निधी त्याला प्राप्त झाला, कामं त्या ठिकाणी सुरू आहे. माझ्याही मतदारसंघातला खडकपूर्णा प्रकल्प आहे, सुधारित प्रशासकीय मान्यता त्याला मिळत नव्हती, त्यामुळं कामं रेंगाळले होते. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आपले जे आपले माननीय उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी त्याला निधी उपलब्ध करून दिला आणि मग येणाऱ्या काळामध्ये ही रेंगाळलेली अपूर्ण कामं लवकरच पूर्ण होतील आणि या मतदारसंघातील लोकांना सिंचनाचा फायदा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी निश्चित होणार आहे. ज्या शिवरायानं हा maharashtra घडवला अशा शिवरायाला ज्या जिजाऊ मासाहेबांना घडवलं, हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याची प्रेरणा दिली, अशा जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थळ सिंदखेड राजा. आणि म्हणून तमाम शिवसैनिकांना सिंदखेड राजा जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थळ म्हणजे एक आपलं एक श्रद्धास्थान आहे, एक भक्तिस्थान त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या स्थळाचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी वर्षानुवर्ष लोकांची मागणी त्या ठिकाणी होत आहे. आणि मी सुद्धा माझ्या कॉलेज जीवनामध्ये नागपूरला शिकत असताना एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये तत्कालीन व्हेरायटी चौकामध्ये एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं वीस पंचवीस विद्यार्थ्यांसह. नंतर सिंदखेड राजाला आलो, तिथेही स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचं उपोषण केलं. देऊळगावराजालाही पन्नास साठ महिला आणि पुरुषांनी मिळून एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये सिंदखेड राजा ते नागपूर मी जिल्हा युथ काँग्रेसमध्ये काम करत असताना एक हिवाळी अधिवेशनावरती मोर्चा काढला. जवळपास एकशे दहा युवक त्या मोर्चात सामील झाले होते. बारा दिवसाची ती सायकल मोर्चा यात्रा होती.
ती सर्व आम्ही एकच ध्येय होतं की जिजाऊ मासाहेबाच्या परिसराचा विकास झाला पाहिजे आणि खडकपूर्णा नदीवरती कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यावेळेस आमची त्यावेळेस मुख्यमंत्री होते नामदार शंकररावजी चव्हाण साहेब आणि म्हणून मुकुल वासनिक यांच्या नेतृत्वाखाली आमचं शिष्टमंडळ त्यांना भेटलं. त्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी मांडल्या, त्यांनी आश्वासन दिलं, परंतु दुर्दैवानं त्या काही मागण्या आमच्या त्यावेळेस पूर्ण होऊ शकल्या नाही. आणि माझं एक स्वप्न होतं की हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की या मतदारसंघावरती भगवा फडकला पाहिजे, आम्ही या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. आणि दोन हजार चौदामध्ये मला संधी मिळाल्यानंतर सर्व प्लॅन माझ्या डोक्यामध्ये रेडी होता आणि म्हणून अधिवेशनामध्ये लोकप्रतिनिधी झाल्यानंतर वारंवार प्रश्न मी हा मांडला की जिजाऊ मासाहेबाच्या जन्मस्थळाचा विकास झाला पाहिजे, जन्मस्थळाचा विकास झाला पाहिजे. आणि माझ्या मागणीनुसार त्यावेळेस तीनशे अकरा कोटी रुपयाच्या विकास आराखड्याला मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सभागृहामध्ये घोषणा करून मान्यता दिली. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, पहिल्या टप्प्याचे पंचवीस कोटी रुपयेसुद्धा शासनाने त्या ठिकाणी निधी मंजूर केला. तेरा कोटी राज्य शासनाच्या मालकीचे ज्या वास्तू आहेत, जसं की राजवाडा असेल, तुमचा रंगमहाल असेल, इतर मोती तलाव असेल, या वास्तूंसाठी त्यांनी निधी मंजूर केला आणि ती कामंसुद्धा आज पूर्ण झाली. स्वतः माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब सिंदखेड राजाला आले, त्याचं भूमिपूजन केलं, ती कामेसुद्धा आज पूर्णत्वास झाली. आणि बारा कोटीची केंद्र शासनाच्या अखत्यारीतील ज्या पुरातन वास्तू आहेत, जसं की लखुजीराजेंची समाधी असेल, पुतळा बारव असेल, परंतु काही तांत्रिक कारणामुळे ती केंद्रामध्ये त्या खात्याकडे फाईल प्रलंबित राहिल्यामुळं निधी असतानाही ती कामं त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकली नाही. आणि म्हणून मला पूर्ण विश्वास होता की यावेळेस जर मला एक संधी मिळाली असती लोकप्रतिनिधी होण्याची, तर निश्चितपणे ही कामं आपण त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी केली असती. आणि म्हणून त्या काळामध्ये याच्याशिवायसुद्धा devendra fadnavis साहेब मुख्यमंत्री असतानासुद्धा त्यांनी विशेष निधी त्या ठिकाणी दिला. आता नामदार eknath shinde साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर तिथले नगराध्यक्ष आमच्याच पक्षाचे आहेत, शिवसेनेचे आहेत, त्यांना घेऊन आम्ही त्यांना भेटलो आणि एकोणतीस कोटीची पाणीपुरवठा योजना त्यांनी आम्हाला मंजूर करून दिली. त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, त्याच्या कामालासुद्धा जोरात त्या ठिकाणी सुरुवात झालेली. म्हणजे सिंदखेड राजा नगरीचा जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, ज्वलंत प्रश्न होता, तो सुद्धा माननीय नामदार eknath shinde साहेबांच्या आणि खासदार प्रतापराव जाधव साहेबांच्या माध्यमातून तो आम्ही सोडवण्यामध्ये त्या ठिकाणी यशस्वी झालो. म्हणजे अशा पद्धतीने जिजाऊ मासाहेबाच्या जन्मस्थळाचा विकास करण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न होता आणि आम्ही बऱ्याच अंशी त्यामध्ये यशस्वीसुद्धा त्या ठिकाणी झालेलो आहोत. श्रद्धेय balasaheb thackeray यांची जी हिंदुत्वाची भूमिका होती, अन्यायाच्या विरुद्ध भांड लढा देण्याची त्यांची जी भूमिका होती, या भूमिकेशी कुठेतरी प्रतारणा त्या ठिकाणी उद्धव साहेबांकडून झाली.
आणि म्हणून या दोन गट त्या ठिकाणी पडले आणि शिवसेनेची त्या ठिकाणी वाताहत व्हायला सुरुवात झाली होती. परंतु माननीय आमदार eknath shinde साहेबांच्या रूपानं आज shivsena भक्कमपणे त्या ठिकाणी maharashtra मध्ये पाय रोवून आहे आणि हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय balasaheb thackeray यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचं काम नामदार eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सुरू आहे. हे गद्दार वगैरे म्हणणं हे तर सपशेल चुकीचं आहे. हे गद्दार नाहीच ना. यांनी हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंची भूमिका, त्यांचे विचार टिकवण्यासाठी हा निर्णय घेतला आणि त्याला चाळीस आमदारांनी आणि तेरा खासदारांनी साथ दिली, दहा अपक्षांनी साथ दिली. मग त्यांना आपल्याला गद्दार कसं म्हणता येईल? हे चुकीचं आहे. आता काहीतरी नाव ठेवायचं म्हणून लोकांमध्ये एक इमेज खराब दृष्टी होण्याच्या दृष्टिकोनातून गद्दार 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 संबोधल्या जाते. ते गद्दार बिलकुलच नाही. भूमिका कोण सोडली बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची हे सगळ्याला माहीत आहे. आता हे होणारच होतं, कारण ज्या अर्थी चाळीस शिवसेनेचे आमदार आणि तेरा खासदार हा निर्णय घेतात आणि बहुसंख्य maharashtra तील शिवसैनिक प्रतिज्ञापत्र लिहून देतात, तेव्हा खऱ्या अर्थानं shivsena eknath shinde साहेबांचीच हे सिद्ध झालं. आणि म्हणूनच नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय नार्वेकर साहेबांनी जो निर्णय दिला तो योग्य निर्णय होता. दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी झालं. त्यामुळे आता खरी shivsena, खरा धनुष्यबाण हा नामदार eknath shinde साहेबाकडेच आहे. या महायुतीच्या माध्यमातून या maharashtra च्या विकासासाठी अनेक प्रकल्प या maharashtra मध्ये आले आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय narendra modi साहेबांनीसुद्धा पूर्ण सहकार्य या maharashtra च्या विकासासाठी या महायुतीला केलं आणि म्हणूनच एवढी भरभक्कम कामं आता maharashtra त आपल्याला झालेली दिसत आहेत. पहिले काय रस्ते होते आपल्या maharashtra तील, maharashtra तील तर रस्त्यांच्या बाबतीत सोडा, पण आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असा एकही रस्ता राहिला नाही की जो सिमेंटचा झाला नाही. एवढा मोठा समृद्धी हायवेसारखा प्रोजेक्ट नागपूर ते mumbai त्या ठिकाणी पूर्ण केला. आता ठिकठिकाणी त्याची नवनगर निर्माण होणार आहे. शेतकऱ्यांसाठी विविध कारखाने त्या ठिकाणी येणार आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांचा मालाला भाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून mumbai चं मार्केटसुद्धा जवळ पडणार आहे आणि जगामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आपला माल त्या ठिकाणी पोहोचवण्याची एक संधी या समृद्धी हायवेमुळं त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एवढं मोठं काम माननीय narendra modi आणि तत्कालीन शासनानं, या शासनानं त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं narendra modiji पंतप्रधान होते म्हणूनच अयोध्येचं राम मंदिर त्या ठिकाणी होऊ शकलं. तीनशे सत्तर कलम त्या ठिकाणी हटलं आणि हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय balasaheb thackeray यांचं फार मोठं स्वप्न होतं की अयोध्येला राम मंदिर त्या ठिकाणी बांधकाम झालं पाहिजे, तीनशे सत्तर कलम त्या ठिकाणी हटलं पाहिजे. ते तर नेहमी सांगायचे की मला एक दिवसासाठी पंतप्रधान करा, मी अयोध्येमध्ये राम मंदिर आणि ती बांधेल आणि तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेल. म्हणजे हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचं स्वप्नच आदरणीय narendra modi पंतप्रधान यांनी त्या ठिकाणी पूर्ण केलं. त्यामुळे त्याबद्दल काही जास्त विश्लेषण करून सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं त्या ठिकाणी. शिवसैनिकांना संदेश देण्याची काही गरजच नसते. शिवसैनिकांना स्वतःच त्याची जाणीव असते की आज नामदार eknath shinde साहेब ज्यांच्याकडे खऱ्या अर्थानं shivsena आलेली आहे, त्यांच्या पाठीशी खंबीर उभंपणे उभं राहून shivsena पक्ष आपापल्या गावामध्ये कसा वाढेल या दृष्टीने जर सगळ्यांनी प्रयत्न केले, संघटन जर मजबूत केलं. आता नवी संकल्पना आहे eknath shinde साहेबांची, प्रत्येक बूथवरती दहा शिवदूत, दहा महिला शिवदूत देण्याची त्यांची जी योजना आहे ती जरी पूर्ण कार्यकर्त्यांनी पूर्ण केली, आता आमच्या मतदारसंघात तर तुम्हाला माहिती आहे ती जवळपास पूर्ण होत आलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतः माननीय नामदार eknath shinde साहेब याच्याकडे लक्ष देऊ नयेत, स्वतः आढावा त्या ठिकाणी घेतात आणि पक्ष संघटन कसं वाढेल कार्यकर्त्यांच्या माध्यमातून यासाठी सुद्धा ते जाणीवपूर्वक लक्ष देत आहे आणि कार्यकर्ते शिवसेनेचे शिवसैनिक त्यांना त्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की भविष्यामध्ये shivsena पक्ष हा महाराष्ट्रातील सर्वात बलवान पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. माननीय नामदार eknath shinde साहेबांनी दीड वर्षाच्या कालावधीमध्ये न भूतो न भविष्यती असे निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतले, हे सर्वश्रुत आहे. उदाहरणार्थ तुमच्या शेतकऱ्यांच्या मदती पहिले शेतकऱ्याला दोन हेक्टरपर्यंत मदत केल्या जायची, आता त्यांनी त्याची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत केली. एन डी आर एफचे जे निकष आहेत त्या निकषाच्या बाहेर जाऊन पहिले हेक्टरी जी मदत मिळायची त्याच्यामध्ये वाढ करून आता जिरायतसाठी त्यांनी तेरा हजार रुपये हेक्टरीची मदत त्या ठिकाणी जाहीर केली आणि ती शेतकऱ्यांना मिळत आहे. त्याच्यानंतर बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजारापर्यंत मदत त्यांनी करण्याचं जाहीर केलं आणि ती मिळत आहे शेतकऱ्यांना. याच्याशिवाय फळबागांनासुद्धा हेक्टरी छत्तीस हजारापर्यंत मदत करण्याची घोषणा माननीय नामदार eknath shinde साहेबांनी घेतली आणि नुसतीच घोषणा नाही केली तर त्या पद्धतीने मदतसुद्धा शेतकऱ्याला मिळायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी सन्मान योजना जी होती त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी भरीव वाढ करून जवळपास चौवेचाळीस कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांना या दीड वर्षामध्ये त्यांनी तो दिलेला आहे त्या ठिकाणी. आमच्या या विदर्भातील नाही संबंध महाराष्ट्रातील शेतकरी वेळोवेळी अडचणीत त्या ठिकाणी आलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये नामदार eknath shinde साहेबांनी फार महत्त्वपूर्ण निर्णय असे शेतकऱ्यांसाठी घेतलेले आहेत. विशेषतः पहिले एन डी आर एफची मदत फक्त दोन हेक्टरसाठी राहायची, त्याची मर्यादा eknath shinde साहेबांनी या शासनाने तीन हेक्टरपर्यंत केली आणि नुसतीच केली नाही तर जिरायतीसाठी तेरा हजार रुपये हेक्टरी असेल, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये हेक्टरी असेल, फळबागांसाठी छत्तीस हजार रुपये हेक्टरीची मदत त्यांनी जाहीर केली. एन डी आर एफ या निकषाच्या बाहेर जाऊन आणि नुसतीच घोषणा केली नाही तर शेतकऱ्यांना याचे पैसेसुद्धा या पद्धतीने मिळायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नमो शेतकरी सन्मान योजनेमध्ये सुद्धा जवळपास पाच हजार सातशे कोटी रुपयाची मदत त्यांनी शेतकऱ्यांना या ठिकाणी केलेली आहे. पहिले पीक विमा भरणं आमच्या शेतकऱ्यांना कठीण जायचं, खूप पैसे लागायचे, परंतु आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय घेतला असेल तर केवळ एका रुपयामध्ये पीक विमा आता शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भरता येतो आणि यावर्षी शेतकऱ्यांनी भरला, त्याचा लाभसुद्धा शेतकऱ्यांना या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून न भूतो न भविष्यती अशा जवळपास या दीड वर्षामध्ये चौवेचाळीस हजार कोटीची मदत माननीय नामदार eknath shinde साहेबांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेली आहे. एवढी मोठी उपलब्धी तर शेतकऱ्यांना याच्या आधी कधी झालेली नाही आणि म्हणून फार मोठे निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी त्या ठिकाणी घेतले. आता माझ्या मतदारसंघातला सांगतो की मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली होती. केवळ तीन महसूल मंडळ अतिवृष्टीमध्ये बसले होते. बाकीच्या ठिकाणी पण अतिवृष्टी झाली, परंतु त्या यंत्रामध्ये ते मोजमाप झालं नाही. आणि म्हणून माननीय नामदार eknath shinde साहेबांकडे आम्ही पाठपुरावा त्या ठिकाणी केला, कलेक्टरांशी त्यांची चर्चा झाली आणि उर्वत उर्वरित सर्वच्या सर्व महसूल मंडळ त्या ठिकाणी त्यांनी सततधार पावसामुळे पावसामध्ये त्यांनी बसवली आणि त्या शेतकऱ्यांनासुद्धा मदत देण्याचं काम माननीय नामदार eknath shinde साहेबांनी केलेलं आहे. हे मला फार अभिमानानं सांगावंसं वाटतं या ठिकाणी.